खलबत्त्यामध्ये मी अद्रक लसूण ठेचून घेतलेले आहे. आता त्यानंतर हे बघा कसे क्रश केलेले आहे. आता त्यानंतर मी पातेल्यामध्ये चिकन घेतलेले आहे. त्यामध्ये मी हळद, आगरी मसाला, मीठ हे सर्व टाकलेले आहे. आता त्यामध्ये मी ठेचलेले अद्रक लसूण, कोथिंबीर, 2 पळी तेल आणि एक लिंबू पिळून घेतलेले आहे. हे बघा, आता हे ते मी मिक्स करून घेत आहे. हे मिक्स करून झाल्यावर मी हे तसंच गॅसवर झाकण देऊन शिजत ठेवत आहे. हे बघा, आता चिकनला पाणी सुटलेले आहे. हे असेच मध्येच मध्येच मिक्स करत राहायचे. हे बघा, चिकन आता शिजत आलेले आहे. आता हे मी गॅस बंद करून घेत आहे. आता मी दुसरे पातेले तापत ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकलेले आहे, गरम मसाले टाकलेले आहेत, कांदा आणि पुदिना टाकलेला आहे. आता त्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेले आहे. कांदा खोबरा, टमाटर आणि काश्मीरी लाल मिर्च हे टाकलेले आहे. वरतून मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलेली आहे आणि चिकन मसाला टाकलेला आहे. आता त्यानंतर मी त्याच्यामध्ये जे आपण शिजवलेले चिकन होते ते टाकून मी मिक्स करून घेतलेले आहे. मला पाणी थोडं याच्यामध्ये कमी वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जेवढं पातळ किंवा जाड पाहिजे तसं तुम्ही त्या हिशोबामध्ये टाकून घेऊ शकता. हे बघा, हे चिकन आता रेडी आहे. हे थोडीशी उकळी काढल्यावर होतं आहे.